नमस्कार मित्रांनो, MH police भरती ह्या युट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. प्रश्न काय आहे? रामकडे जेवढ्या मेंढ्या आहेत त्याच्या तिप्पट कोंबड्या आहेत, त्या सर्वांची एकूण पायांची संख्या 250 आहे, तर रामजवळ एकूण कोंबड्या किती? तर मित्रांनो, आपण इथं मांडून घेऊ मेंढ्या आणि कोंबड्या. प्रश्नामध्ये सांगितलेले आहे की एक मेंढी आहे आणि एका मेंढी मागे किती कोंबड्या आहेत, तर तिप्पट कोंबड्या आहेत. तर इथं आपण मेंढ्या काय धरू, एक्स मानू आणि कोंबड्या काय मानू, 3x. आणि आपल्याला प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, सर्वांचे एकूण पाय 250 आहेत. तर मित्रांनो, मेंढ्याला 4 पाय असतात, तर 4 ने गुणू म्हणजे 4x अधिक हे कोंबड्याला किती पाय असतात, तर 2 असतात, मग 3 दोन्ही 6x बरोबर 250. ह्यांची बेरीज केली 4x आणि 6x 10x बरोबर 250. हे 10x तिकडे छेदामध्ये जातील, तर मित्रांनो x 250 भागिले 10 म्हणजेच x ची किंमत किती भेटली आपल्याला, तर 25. आता x आपण काय मानलं होतं, तर मेंढ्या मानल्या होत्या. मेंढ्या किती, 25. मेंढ्याच्या किती, तिप्पट. तिप्पट म्हणजे काय, तर 75. आता हे बघा, 3 गुणिले 25 बरोबर 75. ठीक आहे, तर 75 काय आहेत, तर आपल्या कोंबड्या आहेत, म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक बी हे योग्य आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि ऑप्शन तुम्हाला जायचं असेल, ऑप्शन तुम्हाला जायचं असेल तर आता 75 तर काय आहेत, कोंबड्या आहेत. आता तिप्पट ह्या कोंबड्या आहेत, तर एक पट किती, तर 25. आता ह्या मेंढ्या आहेत आणि ह्या कोंबड्या आहेत. आता मेंढ्याला किती पाय असतात, तर 4 पाय असतात आणि कोंबड्याला किती, 2 पाय असतात. तर 25 गुणिले 4 किती मित्रांनो, तर 100 आणि 75 दोन्ही 150. तर ह्यांची बेरीज केली तर मित्रांनो किती, 250 बरोबर आपलं योग्य हे उत्तर काय राहील, तर 75. धन्यवाद मित्रांनो, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.